बकासूर मोनू शेठ नमस्कार.
नमस्कार.
किती वाजता निघाला काय आज?
काय इथंच राहिलो होतो.
हा.
7-8 किलोमीटर गावात येत होतो.
हा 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 कधी काल झाला ना?
हो, काल झालं.
कारण प्रवास बायला लय आहे ना हो.
हो, प्रवासला खूप होतो ना.
एक जुनी आठवण आहे आपली थारची आहे ना हो.
हो, आहे ना.
काय सांगाल म्हणून काय त्याच्याबद्दल?
काय गुलालात राहावं.
हा.
त्याने आपल्याला मग भरपूर कमवून दिलंय.
खरंच खरंच खरंच.
त्याच्यामुळं काय लय अपेक्षा नाही, फक्त त्याने.
काल संतोष मामांची बाईट बघितली आहे ना?
हा.
ते बाईट बघितली पूर्ण वेगळं वाटलं जरा, आहे का नाही?
हा.
काय सांगाल मामांबद्दल, काय म्हणले मामा?
काय तेच पायऱ्याचं चाललेलं, पण नंतर मामांनी केलं ते ऍडजस्ट आणि केला. चांगला पायरा आहे, प्रेक्षकांना बी चांगली गाडी पळायला दिसेल.
अरे म्हणजे पळेल आहे ना गाडी चांगलीच पळेल, काय विषय नाही.
हो.
मागच्या वेळेचा माही नियम मानकरी आहे ना थारचा आपला.
हो, एक नंबरचा मानकरी आहे थारचा.
दादांचा फोन आला होता चंद्रा दादांचा?
हो, आलता.
काय म्हणले?
काय मोहिला चालता पण.
बैल आला पाहिजे आहे ना?
हो.
कारण बैल बैल ह्या प्रेक्षकाबद्दल काय सांगाल? आज परत बरंच पब्लिक आले बघायला आपल्या बकासूरला.
काय प्रेक्षक म्हणजे फॅन्स फॉलोअर्स खूप आहेत पहिल्यापासून.
हा. हा.
आणि सगळ्यांची इच्छा असते फोटो बिटो काढून द्यायचं हे ते. पण त्यांना सांगते म्हणजे ऐकतात प्रेक्षक, म्हणजे त्याच्यावर खूप प्रेम आहे, कोण त्याला जास्त असं त्रास बीस देत नाही.
हा.
सांगितलं की सगळं प्रेक्षक ऐकतात.
आता बघितलं आहे का नाही?
हो.
आता शेड करायचं चाललंय का बकासूरला?
हो, थोडे.
पुन्हा मग आता किती वाजता आला तरी मैदानात सकाळी?
आत्ता तरी आलो असेल, 8:30 वाजता आलो होतो.
8:30 वाजता म्हणजे बरोबर आहे ना?
हो.
कितीपर्यंत आपली दुपारीपर्यंत पळेल गाडी आहे ना?
हो, दुपारपर्यंत.
दुपारपर्यंत गाडी पळेल. काय म्हणतात मामा, काय म्हणले? पण पहिल्या आधी किती दिवसात नियोजन ओपन असं तर वेगळं नियोजन दिसलं असतं आहे ना?
हो, ओपनचं असतं तुम्ही.
झालं होतंच ना ओपन जायचं का मी?
हो, मी नियोजन चांगलं टॉपचं दिसलं असतं ओपनचं.
हा.
पण हे दुसऱ्याचं झाल्यामुळं पहिलं आमचं पायऱ्याचं चाललेलं, पहिला पायरा झालता पण ते कॅन्सल झाला, काय कारण असतं.
नियोजन तुमचं सगळं टॉपच असतं नेहमी, पण ओपनचं ठरलं असणार आहे का नाही आधी?
हो, ओपनचं ठरलंच होतं नियोजन.
हा, आता ही केलं आहे ना. काय सांगाल, हे सगळं गाड्या बिड्या मांडलेत, माणसं बरेच येतात भेटायला म्हणून शकतो, तुम्हाला काय सांगाल त्याच्याबद्दल?
काय म्हणजे चांगलं वाटतं असं सगळे आले त्यामुळे.
आज एवढं पब्लिक आहे, तुम्ही किती वाजता खेळशावर पूर्ण काय?
तिकडून मी बायला बरं चालतो.
म्हणून शेट, तुमचं पण तेवढंच नाव आहे बकासूरबद्दल, काय बोलाल त्याला? म्हणजे बरंच नाव आहे तुमचं पण बकासूर बरोबर.
हा, त्याने आपल्याला म्हणजे लय कमवून दिले बैलाने, त्याच्यामुळं काय नावाचं एवढं काय.
तुमचं आधी साऊंड क्षेत्रात नाव होतं पण आहे ना?
हा? हो, साऊंड क्षेत्रात नाव चांगलं.
पण बकासूरमुळे पण चांगलं नाव झालं मोठं.
हो.
मला वाटतं बघतो इंस्टा फॅन फॉलोइंग चांगलं आहे ना?
हो, चांगले.
विचारतात का माणसाचं कधी साऊंड घेऊन गेले पण अरे बकासूरचा कार्यकर्ता आले
नाही, लय खूप खूप विचारतात.
हा, काय ते बकासूरमुळे आहे ना?
हो, जे काय आहे ना आतापर्यंत ते सगळं म्हणजे त्याच्यामुळेच आहे. जी काय ओळख बिळख आहे माही ती सगळी त्याच्यामुळेच आहे.
हा, सगळे आहे का नाही? क्षणाचं मैदान मामा येणार संतोष मामा?
हो, नाही, मामा नाही येणार.
मामा ना तिकडचं व्यापार असतं आहे ना लई.
हा, नाही, घरी काम असतात मामांना, त्याच्यामुळं काय मग ते.
हा, मामा काय म्हटले, फक्त बैल घेऊन जावा काल?
हो.
काल किती वाजता निघाला होता काय?
काल तसं सकाळी निघलो होतो 7 वाजता.
सकाळी का?
हो, एक मित्र आहे इथं, त्याच्यापाशी येऊन थांबलो होतो.
ते मैत्री लय वाढत गेली आहे ना बैलगाडी क्षेत्रात म्हणून त्यामुळे काय बोलाल?
हो. ह्याच्यात मी मैत्री, मी खूप मैत्री झाल्या, जाईल त्या भागात मी मैत्री आहे, मी चांगले आपले मित्र बी आहेत.
हा हा
मी गेले की सतत फोन बिन करतात, या आमच्या गोट्यावर या, या असं तसं.
बऱ्यापैकी मान पण देता म्हणून शेट आहे का नाही?
हो.
म्हणजे नाराज नाही कोणाला करत?
नाही, नाराज तर नाही कोणाला.
हा, भेटल जसं भेटल तसं आपलं जात राहायचं आहे ना?
हो हो.
पण आता फॅन फॉलोइंग लय माग लागते फोटोला, तुमचं काय सांगणार त्याला? काढा पण सेमी नंतर ना म्हणता.
नाही, काढा पण सेमीच्या नंतर विषय काय, त्याला पण आराम पाहिजे असतो.
हम्म.
पण त्याला आराम झाला ना, मी त्याची लय काय नाही, फक्त पळून आला ना, त्याने एक बैठक जरी दिली तरी काय प्रॉब्लेम नाही. मग आपण फोटो तसं काढून देतो सगळ्यांनाच. असं कधी आतापर्यंत असं कधी कुणाला नाही म्हणणं नाही. मी जे असतील ना त्यांना आपण स्वतःहून सांगतो, कुणाला फोटो काढायचे ना फोटो काढा. सेमी झाल्यावर तो काढून देतो आणि फायनल झाल्यावर जोपर्यंत कुणाचं फॅन्स फॉलोअरचा फोटो नाही होत तोपर्यंत बैल आपण गाडीत भरत नाही.
बघितले मी आहे ना स्वतः.
हो.
आज दादा, चंद्र दादांबद्दल काय बोलाल? एवढं मोठं मैदान असलं, श्वान शर्यत आहे, आरत परत म्हणजे त्यांचं आरत परतचे आहे, आपले तीन फेऱ्याचे, काय सांगाल त्याच्याबद्दल?
दादाबद्दल काय? तर दादांबद्दल मी तेवढं केलंय ना, मी भारतात सगळं टॉपचाच मैदान केलंय, एवढं मोठं मैदान आहे.
हा. आणि तिन्ही मैदान ॲट टाइम चालू आहे ना?
हो, तिन्ही मैदान एट अ टाइम चालू आहेत. आता बघा आरत परतचं ते आदतचं त्यांचं काय बगट का काहीतरी आहे, ते आपल्याला काय एवढं माहित नाही, तर आता चालू आहे.
चल हा, लगेच ते म्हणजे बघ एवढं मेंटेन करायला पण आहे ना
हो हो.
नियोजन खट्ट आहे ना?
हो, नियोजन.
चालतंय, तुमचं पण चांगलं नियोजन आहे. शुभेच्छा मोहन शेठ तुम्हाला.
हो, धन्यवाद दादा.